नमस्कार मित्रांनो, वातावरणात आज बदल झालेला आहे. काही ठिकाणी पावसाला सुरुवात झालेली आहे. आज महाराष्ट्रातील काही जिल्ह्यात जोरदार पावसाचा येलो अलर्ट आहे, तर काही ठिकाणी गारपीट देखील होण्याची शक्यता आहे, असा हवामान अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. आपण या व्हिडिओमध्ये दोन एप्रिल, तीन एप्रिल आणि चार एप्रिल या तीन दिवसांचा अंदाज पाहणार आहोत. कोणत्या तारखेला राज्यात कसे वातावरण राहील, कोणत्या तारखेला गारपिटीचा अंदाज आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये वादळी वारा होऊ वादळी वारा व पाऊस होऊ शकतो, एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट देणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा व पुढे जाण्या जाण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला देखील लाईक करा. तर मित्रांनो, कडक उन्हाळा जाणवत असताना मागील दोन ते तीन दिवसात राज्यात बदल होत आहे. काही ठि भागांमध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळाले आहे, तर आज काही बहुतांश भागांमध्ये पाऊस देखील पाहायला मिळाला आहे. उद्या देखील राज्यामध्ये पावसाचा जोर कायम राहणार आहे. उद्या काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. काही भागांमध्ये पावसाची शक्यता आहे. हवामान विभागाने कोकण विभागाला दिलेल्या हलक्या मध्यम पावसाचा येलो अलर्ट दिला आहे, तर काही ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता देखील वर्तवण्यात येत आहे. दोन एप्रिलला राज्यातील पश्चिम पट्टा तसेच कोकण पट्टा या ठिकाणी ढगाळ परिस्थिती निर्माण होऊन पावसाचा जोर कायम राहील. काही ठिकाणी मध्यम पावसाची शक्यता आहे, तर काही भागांमध्ये हलक्या पावसाची शक्यता आहे. तर दुपारनंतर राज्यामध्ये पावसाचा जोर हा वाढण्याची शक्यता आहे. सकाळपासून मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना तसेच पैठण, बीड आसपासच्या परिसरामध्ये हलक्या मध्यम स्वरूपाचा पावसाचा अंदाज आहे. दुपारनंतर काही भागांमध्ये पाऊस जो आहे तो वाढण्याची शक्यता आहे. अमरावतीमध्ये देखील बहुतांश भागांमध्ये ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. त्यामध्ये अकोला, अकोट, खामगाव, जळगाव या भागांमध्ये ढगाळ वातावरणासह हलक्या मध्यम भा पावसाची शक्यता आहे. दुपारनंतर दोन एप्रिलला पावसाचा जोर तो नाशिकच्या व नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर या भागांमध्ये ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम तर तुरळक भागांमध्ये जोरदार पाऊस देखील होण्याची शक्यता आहे. या पावसामध्ये काही काही ठिकाणी वादळी वारे तसेच काही भागांमध्ये हलकी गारपीट बघायला मिळू शकते. काही ठिकाणी विजांच्या कडकडासह देखील पाऊस पाहायला मिळू शकतो. नागपूर विभागामध्ये देखील दोन एप्रिलला पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर या भागांमध्ये ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस पाहायला मिळू शकतो. यामध्ये दोन एप्रिलला रात्री मध्यरात्री देखील पावसाचा अंदाज आहे. मराठवाड्यात देखील हलक्या मध्यम पावसाची शक्यता पाहायला मिळेल. नाशिकच्या आसपासच्या परिसरात मध्ये पावसाचे वातावरण पाहायला मिळेल. तसेच कोल्हापूर, सोलापूर या भागांमध्ये देखील पावसाचा अंदाज आहे. मराठवाड्यात बऱ्याच ठिकाणी पाऊस असेल. अमरावती विभागामध्ये काही ठिकाणी पाऊस असेल तर नागपूर विभागामध्ये ठिकठिकाणी पावसाचा अंदाज आहे. तीन एप्रिलला राज्यात काही भागांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे, तर त्यामध्ये वादळी वारे, विजांच्या कडकडाटासह पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. आपल्याला चंद्रपूर तसेच इकडे अली आदिलाबाद, गोंदिया या ठिकाणी तुरळक ठिकाणी गारपिटीसह पावसाची शक्यता दिसते. तसेच गडचिरोली, चंद्रपूर या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पावसाचा अंदाज. नागपूर, भंडारा, गोंदिया या ठिकाणी पण हलक्या मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यात विखुरलेल्या स्वरूपात तीन तारखेला सकाळपासूनच पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये नांदेड, लातूर, धाराशिव या भागांमध्ये हलक्या मध्यम पावसाची अंदाज आहे. दुपारनंतर आणखी वातावरणात बदल होईल. इकडे नाशिक विभागात पावसाला पोषक वातावरण निर्माण होईल. नाशिक, नगर या दोन जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर जास्त राहील, तर इकडे नंदुरबार, धुळे या परिसरात पावसाचे वातावरण निर्माण होईल. तसेच ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या भागांमध्ये देखील पावसाचा जोर राहील. तीन एप्रिलला दुपारनंतर बहुतांश भागात पावसाला पोषक वातावरण निर्माण होऊन हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. काही ठिकाणी जोरदार वारे देखील या पावसामध्ये पाहायला मिळेल. तसेच विजांच्या कडकडाटासह देखील शक्यता आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने वातावरण तीन तारखेला असणार आहे. सर्वत्र राज्यामध्ये पावसाचे वातावरण तीन एप्रिलला दुपारनंतर बहुतांश भागात तीन एप्रिलला असणार आहे. सर्वत्र राज्यात पावसाचे वातावरण तीन एप्रिलला दुपारनंतर बहुतांश भागात पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामध्ये कोकण विभाग, पुणे विभाग, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, कोकणचा संपूर्ण भाग, मराठवाड्यात देखील संपूर्ण विभाग, तसेच सगळ्याच जिल्ह्यांमध्ये सर्व ठिकाणी हलक्या ते मध्यम व तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. नागपूर विभाग, अमरावती विभाग या विभागात देखील पावसाची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये जरी पावसाचा जोर कमी असला तरी ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. विखुरलेल्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. चार एप्रिलला थोडंसं सकाळी वातावरण आपल्याला काही भागामध्ये मोकळं पाहायला मिळतं आहे.
यामध्ये मुख्य उत्तरी भाग, राज्यातील नाशिक विभाग, मराठवाड्याचा उत्तरी परिसर, नागपूर विभाग या परिसरामध्ये चार तारखेला वातावरण हे मोकळं पाहायला मिळतं आहे. तरी पण दुपारनंतर काही भागांमध्ये पुन्हा पावसाला पोषक वातावरणात निर्मिती होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये मुख्यत्वे दक्षिणेकडील भागांमध्ये चार तारखेला पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर ठिकठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज मराठवाड्यातील दक्षिण भागात, तर लातूर, धाराशिव या परिसरामध्ये ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता असणार आहे. एकंदरीत जर विचार केला तर पावसाचा जोर हळूहळू कमी होत होत मिळत आहे. तरी पण काही ठिकाणी पावसाचा जोर हो तो कायम राहील. पुढील चार ते पाच दिवस वातावरण हे कायम असेच राहणार आहे. राज्यातील काही विभागात पाऊस होण्याची शक्यता आहे व ठिकठिकाणी गारपीट देखील चा अंदाज आहे. तर ही होती महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. धन्यवाद.